रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड नागोठणे कंपनीच्या संलग्न बेणसे झोतीरपाडा ग्रामपंचायत हद्दीत नवीन प्रकल्पाची उभारणी होत आहे. मात्र रायगड जिल्हा प्रशासन, रिलायन्स व्यवस्थापन स्थानिकांच्या तक्रारींची दखल घेत नाही. तसेच कोणतीही न्यायिक भूमिका घेण्याऐवजी दडपशाही धोरण राबवित असल्याचा तक्रारी अर्ज प्राप्त झाल्याने रविवार दिनांक 15 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू तथा रिपब्लिकन सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांनी बेणसे सिद्धार्थनगर येथे प्रत्यक्षात भेट देऊन विभागातील ग्रामस्थ व शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या. रिलायन्स नागोठणे कंपनीच्या बेणसे सिद्धार्थनगर लगत सुरू असलेल्या कामकाजाविरोधात बेणसे सिद्धार्थनगर व विभागातील ग्रामस्थ व शेतकरी चांगलेच आक्रमक झाल्याचे दिसून आले. यावेळी आंबेडकर यांनी 40 वर्ष प्रकल्पाच्या नावाखाली पडीक असलेल्या शेतजमिनी पुन्हा भूमिपुत्र शेतकऱ्यांच्या ताब्यात द्याव्यात अशी भीमगर्जना आनंदराज आंबेडकर यांनी बेणसे सिद्धार्थनगर गावातून केली. यावेळी रिलायन्सच्या नवप्रकल्पाची जागा, बेसुमार केलेली वृक्षतोड, शेतकऱ्यांचे पूर्वापार वहिवाटीचे मार्ग, संरक्षण भिंत बांधताना रस्त्यासाठी सोडलेली अरुंद जागा, बौद्धवाडीची पाण्याची टाकी, स्मशानभूमीची जागा आदींची आनंदराज आंबेडकरांनी प्रत्यक्षात येऊन पाहणी केली. रिलायन्स समूहाने स्थानिक भूमिपुत्रांवर अन्याय होईल अशी कोणतीही भूमिका घेऊ नये, अन्यथा स्थानिक भूमिपुत्रांच्या न्यायहक्कांसाठी भविष्यात राज्यव्यापी जनआंदोलन उभे करू असा गर्भित इशारा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज आंबेडकरांनी रिलायन्स नागोठणे व्यवस्थापन व जिल्हा प्रशासनाला दिला. दरम्यान आपली शेतजमीन वाचवण्यासाठी शेतकरी योगेश अडसुळे व अन्य शेतकऱ्यांनी आंदोलनात्मक लढ्याची भूमिका घेतली. शेतकरी योगेश अडसुळे व अन्य शेतकऱ्यांच्या समस्या आंबेडकर यांनी यावेळी जाणून घेतल्या. तसेच उपोषणकर्ते योगेश अडसुळे यांच्या कुटुंबियांची देखील आनंदराज आंबेडकर यांनी भेट घेतली व सर्व शेतकऱ्यांना आपण न्याय मिळवून देण्यासाठी भविष्यात मोठा लढा उभा करू अशी ग्वाही दिली.
नाही, मी इथे या रिलायन्स पेट्रोकेमिकल्सच्या या मोठ्या प्लांटवर आलो आहे, जो पूर्वीचा IPCLचा प्लांट होता आणि आता जो खाजगीकरण झालं आहे आणि त्यामुळं त्या काळामध्ये म्हणजे 1985 साली ज्या जमिनी घेतल्या आहेत आणि आज अशाच पडलेल्या आहेत, त्याच्यावरती रिलायन्सने जबरदस्तीने ह्या गावातल्या मंडळींच्या जमिनीवरती बांधकाम करायचं आणि त्यांना हवा पाण्यापासून रोखायचा असा अत्यंत दुष्ट डाव इथे टाकलेला आहे. मी त्याचा पहिल्यांदा जाहीर निषेध करतो. आज खरं म्हणजे कुठेही म्हणजे कायदा आहे की तुम्ही जर एखादी जमीन जर इंडस्ट्रियल यूजसाठी घेतली असेल आणि ती 5 वर्षात तिचा वापर नाही केला तर ती परत त्या मालकाला मिळायला पाहिजे. हे आता 1985 साली घेतलेली ही जमीन आहे आणि तिचा अजूनही वापर झालेला नाही. अशा वेळेला जबरदस्तीने ही जमीन ताब्यात घेण्याचा कुठलाही अधिकार आता या रिलायन्स कंपनीला नाही.
आणि आज या इथं दादागिरी करून लोकांचे म्हणजे स्मशानसुद्धा हलवून किंवा पाण्याच्या टाक्या हलवून या पद्धतीने कुठलाही रोड न ठेवता उद्या ह्या बेणसे गावामध्ये काही दुर्घटना घडली, आगीची वगैरे हे झाली तर तिथे साधा म्हणजे फायर ब्रिगेड येणार नाही, तिथे ॲम्ब्युलन्स येणार नाहीत. अशा पद्धतीचे रोड बनवून ही माणुसकीला काळे मारणारी घटना आहे आणि अत्यंत दुर्दैवी आहे की ह्या प्रायव्हेट कंपन्या जर अशा पद्धतीने वागत असतील तर यापुढे हा शेतकरी, या महाराष्ट्रामधला शेतकरी ह्या प्रायव्हेट कंपन्या कधी जागा देणार नाही. खरं म्हणजे ही जागा शेतकऱ्यांनी त्या काळामध्ये या सरकारच्या कंपनी दिली होती आणि सरकारनं ती कंपनी विकल्यामुळं आज खाजगीकरणाच्यामुळं ही कंपनी आता खाजगी झालेली आहे. परंतु आज त्या खाजगीकरणामुळं ह्या असणाऱ्या स्थानिक लोकांना प्रचंड मोठ्या मनस्तापांना बळी पडावं लागतं आहे. यांची दादागिरी, यांचं हवा पाणी बंद करण्याचा जे काही प्रकार चाललेला आहे हा या स्वतंत्र देशामधला या खऱ्या अर्थानं यांच्यावर परत एकदा गुलामगिरी आणण्यासारखा प्रयत्न चाललेला आहे आणि त्याचा आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीने निषेध करतो. आणि लवकरात लवकर कंपनीने या इकडच्या असणाऱ्या स्थानिक संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून योग्य ते तोडगा काढावा आणि त्यांच्यावर या बेणसे गावामध्ये असणाऱ्या सर्व जाती धर्माच्या लोकांना जो काय अन्याय होतोय आणि खास करून तिथं अंबा नदीमध्ये ह्या कंपनीचं प्रदूषित पाणी जातं आणि त्यामुळे मासेमारीसुद्धा आता बंद झालेली आहे. एकंदरीत लोकांवरती हा प्रचंड मोठा अन्याय होतोय आणि त्यासाठी या कंपनीच्या व्यवस्थापनाने स्थानिक लोकांशी चर्चा करून हे प्रश्न मिटवले पाहिजेत, नाहीतर पूर्ण रायगडमध्ये या कंपनीच्या विरोधी मोठं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळं ताबडतोबीनं कंपनीनं आणि त्याचबरोबर इथं असणारे कलेक्टर असेल, तहसीलदार असेल, त्या सर्वांनी या लोकांना, स्थानिक लोकांना विश्वासात घेऊन त्यांच्या अडीअडचणीवर मार्ग काढावा अशी आमची या सर्व म्हणजे कंपनीचे व्यवस्थापन असेल, तहसीलदार असतील, कलेक्टर असतील, या सर्वांना आमची मागणी आहे.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.